साने गुरुजी शिक्षण संस्था संचलित हेरवाड हायस्कूल हेरवाड या शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य जीवन प्राधिकरण अमरावती मंडळ अकोला विभागाचे प्रकल्प सल्लागार इंद्रजित माने हे होते. यावेळी बोलताना इंद्रजित माने म्हणाले की आपल्या कामामध्ये सातत्य ठेवा, आईवडिलांचा आदर करा, त्यांचा मान राखा, पाणी जपून वापरा, कारण भविष्यात पाण्याची खूप गरज लागणार आहे. विविध कौशल्य आत्मसात करा व आयुष्यात पुढे जा. स्वतःबरोबर शाळेचं, आईवडिलांचं, गावाचं नाव मोठं करा, असं मत इंद्रजित माने यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब उर्फ दा पाटील होते. यावेळी कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे हास्य सम्राट पैलवान भारत पाटील यांचा हसा पण जोरात हा कार्यक्रम अतिशय विनोदी आणि अतिशय हास्यमय वातावरणात पार पडला. कार्यक्रमात साने गुरुजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष प्रभाकर कणवाडकर, त्याचबरोबर ग्रामपंचायत हेरवाडच्या सरपंच सौ रेखा अर्जुन जाधव व ग्रामपंचायत सदस्य सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब पाटील हजर होते. सदर कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विज्ञान, चित्रकला व रांगोळी प्रदर्शनाच्या उद्घाटनानं झाली. रोपास जलार्पण करून प्रार्थनेनं सुरुवात झाली. स्वागत व प्रास्ताविक कुमारी लक्ष्मी सोलापुरे हिने तर पाहुण्यांचा परिचय कुमारी तनुजा पाटीलनं करून दिला. यानंतर पाहुण्यांचा व सर्व मान्यवरांचा सत्कार विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे व स्टेजवर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. विद्यालयातील विविध स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना सर्व मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. विद्यालयाचा अहवाल कुमारी प्रतीक्षा वाघे, सांस्कृतिक विभागाचा अहवाल कुमार कोम कुमारी कोमल कुन्नुरे, क्रीडा विभागाचा अहवाल अदिती माने, देणगीदारांची माहिती समीक्षा पुजारी, पारितोषिक वितरणाचं वाचन साक्षी व श्रावणी पाटील यांनी केलं. हास्य सम्राट पैलवान भारत पाटील यांनी आपल्या विनोदी भाषणानं विद्यार्थ्यांना शेवटपर्यंत हसवत ठेवलं. विद्यार्थी एकदम ताजेतवाने झाले. शेवटी आभार कुमार किरण कुमार किरण पाट कुंभार यांना मानले. यावेळी पालक, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.